बदलापूरमध्ये कपड्यांची कडक इस्त्री आता महागणार आहे, कारण वाढत्या महागाईमुळे कपड्यांना इस्त्री करण्याचे दर वाढवण्याचा निर्णय बदलापूर लॉन्ड्री असोसिएशनने घेतलाय. दहा एप्रिलपासून ही दरवाढ लागू करण्यात आली आहे. बदलापूरमध्ये यापूर्वी एका कपड्याच्या इस्त्रीसाठी सात रुपये दर होता, मात्र आता एक रुपया वाढवण्यात आला आहे. कपडे धुण्यासाठी ड्रायक्लीनसाठी एकशे वीस रुपये आकारले जात होते, त्यातही वाढ झाली असून त्यासाठी आता एकशे साठ रुपये मोजावे लागणार आहेत. लॉन्ड्रीच्या दरात मागील तीन वर्षापासून वाढ झाली नव्हती, मात्र या काळात वाढलेलं वीज बिल, जीवनावश्यक वस्तूंच्या वाढलेल्या किमती, कामगारांचे वाढलेले पगार या गोष्टीमुळे ही दरवाढ करण्यात आल्याचं लॉन्ड्री चालकांनी सांगितलं आहे. बदलापूर शहरात लॉन्ड्रीची एकूण तीनशे दुकानं असून या निर्णयामुळे बदलापूरकरांना कडक इस्त्रीसाठी आता एक रुपया जास्त मोजावा लागणार आहे.
ते आम्ही दोन हजार बावीसले सात रुपये होतात कपडेला, आता दोन हजार पंचवीसला आम्ही आठ रुपये केलेले आहे कपडेला. तर महागाईचे मुले वाढलेले आहे महागाई, त्याच्यामुळे आम्ही वाढवले आहे. सर्वांच्या वा महागाई वाढलेले आहे, आम्ही पण एक रुपया वाढवले आहे. गिरायकांना विचारण करून विचार करून आम्ही एक रुपया वाढवले आहे. बिल मा महाग झालेले आहे, तर खायचं सामान पण महाग झालेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही पण एक रुपया वाढवले आहे.
Bureau report, A B Fast News, Badlapur.